भारतभर यात्रेच्या स्वरूपात सामान्य माणसांपर्यंत पोचणारे काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधीजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आम्हा सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब, शिवसेनेचे नेते संजय राऊतजी, बाळासाहेब थोरात, काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष माननीय नाना पटोलेजी, जयरामजी, माननीय शिरीष कोतवालजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि आपण हजारोच्या संख्येने जमलेले शेतकरी बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रात आणि देशामध्ये सगळ्यात अस्वस्थ जर कोण असेल तर तो या देशातला शेतकरी आहे. यापूर्वी देशातला शेतकरी दिल्लीच्या दारात जाऊन बसला, 700 पेक्षा जास्त शेतकरी मृत्युमुखी पडले, पण दिल्लीचं सरकार हललं नाही. आता पुन्हा एकदा गेल्या काही दिवसात दिल्लीमध्ये जाऊन शेतकरी मागतोय ती आधारभूत किंमत मागतोय. आमच्या मालाला आधारभूत किंमत द्या, काहीतरी व्यवस्था अशी करा. तुम्ही आम्हाला ज्या गॅरंट्या नको होत्या त्या गॅरंट्या द्यायला लागलायत, पण आम्हाला जी आधारभूत किमतीची गॅरंटी पाहिजे होती तीच तुम्ही देत नाही. म्हणून सगळा भारतातला शेतकऱ्यांचा प्रतिनिधी दिल्लीत जाऊन आज बसलेला आहे. आज कांद्याची काय परिस्थिती आहे मी वेगळी सांगायची गरज नाही. आता येताना पवार साहेबांनी कांद्याच्या ट्रॉलीच्या ट्रॉल्या बाहेर बसलेल्या पडलेल्या बघितल्या आहेत. आज कांद्याला भाव नाही. काल 1500, 1200, 1400, 1700 या दरम्यान कांदा खाली आला. निर्यात बंदी उठवण्याची दानत या सरकारची नाही. केळी पाठवायची असतील तर बांगलादेशमध्ये आम्हाला केळी, संत्रा पाठवता येत नाही. द्राक्षाची काही फार वेगळी अवस्था नाही आहे. सोयाबीनचे दर पडलेले आहेत. आज या देशामध्ये कापसाचे दर देखील पडलेले आहेत. सत्तेवर येण्याच्या आधी जे कापसाला 10,000 रुपये मागत होते, सोयाबीनला 6,000 रुपये मागत होते, ती लोक आता काहीच बोलायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांनी या देशातल्या संघटित झालं पाहिजे आणि आपल्या मनासारखं राज्य आणलं पाहिजे. आपल्याला गॅरंटी पाहिजे ती आपल्या आधारभूत किमतीची गॅरंटी पाहिजे. अलीकडे गॅरंट्या द्यायला चालू झाल्या, ते गॅरंट्याचा परिस्थिती अशी आहे की चायनीज मालासारखं आहे.
चले तो चांद तक, नहीं तो शाम तक. गॅरंटी चालली तर संध्याकाळपर्यंतच संपेल. गॅरंटी उद्याची वेगळी, प्रत्येक गोष्टीत गॅरंटी. आणि आज एवढा प्रचंड भडीमार चालू आहे जाहिरातींचा. तुमचा मोबाईल चालू केला की सेकंदाला जाहिराती आहे, टीव्ही चालू केला मिनिटाला जाहिराती आहे. राहुल गांधी या देशात एवढी मोठी पदयात्रा काढली, आज तुमच्याकडं या भारत जोडो न्याय यात्रेच्या रूपानं आले, पण टीव्हीवर कुठं दिसणार नाही, मोबाईलवर कुठं दिसणार नाही. तर या देशामध्ये तुमच्यापर्यंत काय पोचवायचं याचा निकाल झालेला आहे. जे सोयीचं आहे तेच तुमच्यापर्यंत ऐकू येतं, तुमच्या डोळ्यांना दिसतं. जे गैरसोयीचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचून द्यायचं नाही आणि पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुका करायच्या अशी मानसिकता आहे. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांनी, सामान्य माणसांनी जागृत झालं पाहिजे. दिसतं तसं नसतं ही मराठी म्हण आहे, ती कायम लक्षात ठेवा. आज जे तुम्हाला टीव्हीवर दिसतं, देशात दिसायला लागले, वर्तमानपत्रात त्यांना जे सोयीचं आहे तेच तुमच्यापर्यंत येतं, तशी परिस्थिती नाही. घराघरामध्ये बेकारी आहे, घराघरामध्ये महागाई आहे, घराघरामध्ये आपल्या शेतीमालाच्या दराचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न घेऊन भविष्य काळात तुम्ही सगळे लढाल असा विश्वास बाळगतो. राहुल गांधींचं राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राच्या वतीनं मी मनपूर्वक महाराष्ट्रात स्वागत करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.